Hi guys, welcome to my new vlog. तर आज आहे माझा ॲन्युअल डे. तर बघा कोण कोण आले. ही आहे मम्मी. पप्पा आले माझा ॲन्युअल डे, तर मी ते नाचणार आहे. ये काय आता आम्ही आला विष्णू अरे इथं आमचा प्रोग्राम होणार.
असं कर जशी असं कर. All the best.
या शाहरुख खान कशाला आलाय?
आम्ही वय डान्स बघायला आलोय नातीचा.
कोणाचा डान्स? ओके. काय आज
असं नाही करायचं.
दक्ष, काय आज?
काय आहे?
Annual function.
कोणाचा?
कोणाचं?
तुमच्या. काय आज
Annual day.
Annual day? कोणतं गाणं आहे?
Bhandara.
तुम्हाला कसं वाटतंय आज?
मस्त.
एन्जॉय करणार? हाय, काय आहे आज? आज काय आहे?
Dance आहे
कोणाचा डान्स आहे?
माझा.
तुझा डान्स आहे? तू डान्स करणार?
हा.
मस्त मस्त. मी टाळी वाजवणार. हा, बाय.
काय सगळे ॲन्युअलला रेडी झालेले आहेत, तर सगळे ॲन्युअलला रेडी आहेत, तर बघूया कसे काय.
तर
विशाल दादा आता लागले, मला भूक लागली तर आता आम्ही आलो.
काय तुझा डान्स आहे ना, डान्सला जा.
अजून टाइम आहे विशाल दादाला.
भूक लागली?
Thank you.
गया
How I wonder what you are.
घे घे, डॉट नाही कर. कोणाच्या हातात?
Okay, smile.
अरे रुक रुक, पहिले फोटो काढ पटकन.
अरे तिथे फोटो काढा रे. रेडी, स्माइल, यहाँ पे देखो.
मत, ठीक है, अच्छे से करना.
उसको डर लग रहा है. मुझे मुझे डर नहीं लग रहा, मुझे एक्साइटमेंट.
डर लग रहा है तो हिनल मैम को बोलो. ओके.
अच्छे नहीं कर सकती.
मुझे बहुत एक्साइटमेंट.
अच्छे से करना सब लोग, ओके.
लावलं का?
सावी प्रॅक्टिस केली का बाबू एकदम?
मला हे करा, हे कधी करायचं आणि हे.
त्याचबरोबर सगळ्या छोट्या परिवाराचं, आप्तेष्टांचं, सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. नृत्यांगन डान्स इन्स्टिट्यूटचा तिसरा वार्षिक महोत्सव, थर्ड Annual Function याची सुरुवात अगदी मोजक्या क्षणांमध्ये या ठिकाणी करत आहोत. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
सगळ्या मुलांचं खूप खूप अ, अभिनंदन. Congratulation to all of you. खूप सुंदर परफॉर्म केलं तुम्ही सगळ्यांनी. आणि
छम्मा छम्मा हे छम्मा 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 बाजे रे मेरी पैंजनिया।
भरतजी, खूप खूप thanks. आज अ, वेळात वेळ काढून अ, अनेक क्षेत्रातली दिग्गज मंडळी आज या अ, नृत्यांगण डान्स इन्स्टिट्यूटच्या या सोहळ्याला आहे. आपलं खूप खूप धन्यवाद. Thank you so much. आपण आसनस्थ व्हा.
देखो हजार बार बार बार, देखो हजार बार बार बार.
पोरं आहे, कोणच नाही अजून.
काय बनायला हाय.
देऊ का आम्ही?
इथे बघा, यांचा डान्स झाला, चला आता देऊन टाका.
खाऊ खाऊ नाही नाही कोणता पण नाही. कोणला तुला पण तर नाही.
थोड्या टाळ्या पण वाजल्या पाहिजे सोबत. Come on audience, let's encourage. सगळ्यांची सर्टिफिकेट्स देऊन झाल्यानंतर आपण सगळ्यांनी छान टाळ्या वाजवून यांचं कौतुक करा मुलांचं.
एनर्जेटिक होता. कशी खाते. बाबू काय खाते? मला दे, मला दे, दे, मला दे.
एकदा छान टाळ्या वाजवूया आणि let's watch it out. Panvelkar Music presents Loveship Kar song. Let's watch that out on on this L E D out here.
तुम्हाला लवशिप कर सॉन्ग बघायचा असेल तर पनवेलकर या चॅनलवर बघा.
संपूर्ण टीमला मंचावर येण्याची विनंती करतो. मे I request, मी सगळ्यांना अ, इथले दिवे थोडे प्रज्वलित करा. मी विनंती करणार आहे अर्थात कल्पेशजी तुम्हाला, अ, वैभव भोपी, अर्पण कुठे, अ, स्वप्नील शेळके अ,
रघुपति राघव राजा राम. Non stop party, आज की पार्टी, सेलिब्रेशन तेरे. अरे रफ्ता रफ्ता देखो आँख मेरी लड़ी है. अरे रफ्ता रफ्ता देखो आँख मेरी लड़ी है. अरे आँख जिससे लड़ी है वो पास मेरे खड़ी है.
आहात. मी विनंती करणार आहे की अ, आपण जे मानचिन्ह आहे आजच्या नृत्य फेस्ट, अ, मी हिनल यांना विनंती करेन की हिनल मॅम आपण अ, मंचावर या आणि अ, इथे आपण स्वागत करायचं आहे सोनू कुमार, अभिजीत आणि वेद प्रकाश झा यांचं. हिनल, आपलं स्वागत आहे आणि अ, सन्मानचिन्ह देऊन, मानचिन्ह देऊन आपण या छान अ, ट्यून म्युझिक प्रेझेंटच्या या म्युझिक अल्बमला खूप साऱ्या शुभेच्छा देत आहोत. वा वा, thank you so much, thank you so much.
कलासिद्धी संगीत अकादमी अ, आणि अर्थात अ, प्रताप सरांनी कोरिओग्राफ केलेला डान्स आहे. मी स्वप्नील प्रताप, बहुत बहुत स्वागत है आपका. मी स्वप्नील शेळके यांना विनंती कर अ, टाळ्या कशा वाजतायत मला एकदा बघायचं आहे. क्षितिका, अ, त्याच्यानंतर अ, माही इथे आहे आणि रिजू आहे. अ, या तिघी जणींनी thank you. त्याआधी मी भरत दादा आपणाला विनंती करतो की आपण मंचावर यावं आणि नितेशजी, नितेश दादा तुम्हालाही माझी विनंती राहणार आहे. नितेश म्हात्रे अ, अ, ख्यातनाम आणि अ, एक अ, छान कोरिओग्राफी करणारे कोरिओग्राफर म्हणून नितेश दादा सगळ्यांना अ, म्हणजे परिचित आहेतच आणि अ, आपल्या शुभ हस्ते अ, भरतजी आपण त्यांना हे सन्मान चिन्ह द्यावं, मानचिन्ह द्यावं. तुमच्यासाठी आनंदाची वार्ता आहे. अ, ओढ साईंची आणि हे ऑफकोर्स येस अर्थात स्टारिंग आहेत पंकज ठाकूर, भक्ती ठाकूर, अ, त्याच्यानंतर अ, दिहान म्हात्रे, शशिकांत जाधव अशी बरीच मंडळी आहेत. अ, चैतन्य त्याचे गायक आहेत. लिरिक्स आणि कंपोजिशन आहे Bipin Mhatre and of course direction अर्थात अ, ईशान ठाकूर यांचं आहे. कल्पेश अ, दादांनी डीओपीचं काम पाहिलंय आणि प्रोडक्शन हेड स्वप्नील शेळके. या पूर्ण टीमला मला मंचावर अ, आमंत्रित करायचंय, पूर्ण टीमला. येस, अरे हे सगळे छुपे रुस्तम आहेत की काय कळत नाही यार. एवढे एवढे छान पोस्टर्स आज इथे लॉन्च होत आहेत, ते बघूनच किती अ, त्याच्यामध्ये काम केलंय की त्यावर असं वाटतं की मी सेव्हन्टी एम एम चा एक पिक्चर बघणार आहे की काय, इतकं सुंदर काम अ, पाहायला मिळतंय. आणि अ, इथे इथे अ, मला असं वाटतं की दादा सिंगर पण अ, उपस्थित आहेत, तर एक एखादी ओळ जर गाऊन दाखवता आली किंवा शक्य असेल तर.
कमरेवर पाटी लाली ती ओठी, कमरेवर पाटी लाली ती ओठी, नगालान हसलीस तू, नगालान हसलीस तू, बंदराव दिसलीस तू न पोरी मनान बसलीस तू, बंदराव दिसलीस तू न पोरी मनान बसलीस तू. आजच्या दिवसासाठी फक्त टीजर.
आम्हाला खूप आवडला हा टीजर पण आवडला आणि अ, तो टीजर ज्यांनी गायलाय त्यांचं गाणंही आम्हाला खूप भावलं. खूप छान.
जॉनी ऐन भरात आली मस्त अंगुरी रात प्याली मदनाची. हिला जोडीन मुंबईला फिरवा, हिला जोडीन मुंबईला फिरवा, मला जोडीन मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खेळवा, मला फिरतीच्या.
तस्वीर बनी, आग हवा पानी को मिलाया तो फिर ये तस्वीर सजी.
खूप खूप जबरदस्त असा परफॉर्मन्स आणि यानंतर अ, काहीतरी एक वेगळं surprise and after that we'll be moving towards the finale. हे दिवाळी सणामध्ये आपण काही अ, छोट्या मोठ्या स्पर्धा घेतल्या होत्या नृत्यांगन अ, डान्स अ, ग्रुपमध्ये आणि त्यामध्ये काही मुलांना अ, खास बक्षिसं देऊन आपण त्यांना इथे अ, त्यांचं कौतुक करणार आहोत. आणि Alina, please come on the dais. आणि अ, यांना ही गिफ्ट्स देण्याकरता मी अ, पुन्हा एकदा भरतजी तुम्हाला तसदी देऊ इच्छितो की आपण पुढे यायचं आहे. अ, भरतदादांच्या शुभ हस्ते आपण अ, या मुलांना त्यांचं कौतुक करूया.
नेहा, आर्या, अन्वित आणि अलीना. नेहा कुठे आहे? अच्छा, हा. भरतदादांच्या सोबत फोटो ही मुलं घेतील. वा.
अक्षय पाटील, जयेश ठाकूर, आदित्य आगलावे, या या लवकर या. रतन आ जाओ, प्रदीप भाई आ जाओ, भावेश केडी या जरा. आज जो परफॉर्मेंस हम देख रहे हैं, मतलब जो टेक्निकल टीम है उनके बदौलत हम प्रॉपर परफॉर्मेंस देख पा रहे हैं. तो आई I wish कि आप लोग प्लीज़ इनके लिए भी एक जोरदार तालियां हो जाए. Because of them हमारा प्रोग्राम आज अच्छे से हो रहा है. Technical team please come. Bharat sir, Akshay sir, आपके हाथ से.
अ, भरत सर आणि अक्षय सर यांच्या शुभ हस्ते आपण या सगळ्या technical teams, they are the real pillars of Nrityangan Dance Institute. या सगळ्यांच्या आधाराने, सपोर्टने ही जी इन्स्टिट्यूट आहे ही प्रगती करते आहे. आणि नृत्य फेस्ट टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये या सगळ्यांचा खूप मोठा वाटा आहे. त्याच्यामुळे अ, केवळ मानचिन्ह देऊन अ, त्यांच्या ऋणातून मुक्त व्हायचं असं नाही, पण एक अ, छोटीशी आठवण, अ, नृत्य फेस्ट दोन हजार चोवीसची आठवण सगळ्यांकडे असावी म्हणून अ, हा सगळा प्रपंच आहे. ही ही मला वाटतं सगळ्यात महत्वाची अ, आजच्या या सोहळ्याची फ्रेम ठरणार आहे, हा क्षण ठरणार आहे.
Guys, तुम्हाला आजचा डान्स आवडला असेल तर कमेंट करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.